महाराष्ट्रातलं राजकारण गेल्या काही काळापासून इतकं बेभरवशाचं झालंय की कोणता नेता कधी कोणत्या पक्षात जाईल आणि कोणता पक्ष कोणत्या पक्षासोबत युती आघाडी करेल याचे अंदाज राजकीय विश्लेषकांना देखील बांधणं कठीण होऊन बसले. अनेक राजकीय भूकंप पाहिलेल्या महाराष्ट्राला आणखी एक राजकीय भूकंप पाहायला मिळू शकतो. तो भूकंप म्हणजे उद्धव ठाकरे आणि भाजपच्या संभाव्य युतीचा. अलीकडेच आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे या दोघांनी दिल्लीत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटून आल्याचा दावा केला जातोय. शिंदेच्या शिवसेनेतील मंत्री दीपक केसरकरांनी या गुप्त भेटीबाबत शंका व्यक्त केली आहे. त्यानंतर आमदार शहाजी बापू पाटील यांनी देखील एक हजार टक्के मोदी ठाकरे एकत्र येणार असल्याचं विधान करत या चर्चांना दुजोरा दिलाय. पण ही चर्चा संजय राऊतांनी खोडून काढली. आम्ही कुणालाही भेटलेलो नाहीये. रश्मी ठाकरे पंतप्रधान मोदींची भेट झाली असेल तर पीएमओ ऑफिसने या भेटीचा खुलासा करावा असं आवाहन राऊतांनी केलंय. पण सत्ताधारी नेत्यांनी या भेटीचा दावा करणं म्हणजे नक्कीच राजकीय गोटात काहीतरी हालचाली होतच असणार आहेत. मग ठाकरे मोदी यांची भेट झाल्याच्या चर्चांमध्ये तथ्य आहे का? आणि तथ्य असेल तर या भेटीमागचं कारण नेमकं काय असू शकतं? संभाव्य युती की आणखी काय? नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुमचं लगावबत्तीमध्ये स्वागत आहे. जशी माध्यमांमध्ये चर्चा आहे की आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे या दोघांनी दिल्लीत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. राजकीय गोटात असं देखील बोललं जात होतं की मोदींनी नॅशनल मीडियामधील एका पत्रकाराला मातोश्रीवर युतीची बोलणी करण्यासाठी ठाकरेंकडे पाठवलं होतं. तसेच लोकसभा आटोपल्यानंतर ठाकरे आणि भाजपमध्ये समेट घडणार, दोन्ही पक्ष एकत्र येणार असल्याच्या चर्चाही सुरू आहे. असं खरंच घडू शकतं का? कारण याची प्रचिती बिहारच्या राजकारणात आधीच आलेली आहे, जे नितीश कुमार इंडिया आघाडीचा चेहरा होते. मोदी विरोधकांना एकत्र करण्यात त्यांनी महत्वाची भूमिका बजावली होती. ज्यांनी मोदींच्या विरोधात जाऊन पंतप्रधान पदाची महत्वाकांक्षा बाळगली होती, त्या नितीश कुमारांना सोबत घेत इंडिया आघाडीला जबरदस्त हादरा देण्याचं राजकारण भाजपने घडवून आणलं. भाजपचा टोकाचा विरोध करणाऱ्या नितीश कुमारांना भाजप सोबत घेऊ शकतं तर मग उद्धव ठाकरेंना का नाही, असा प्रश्न विचारला जातोय. दुसरीकडे अकाली दलाला सोबत घेण्याचा प्रयत्न देखील भाजपकडनं सुरूच आहे. जुन्या सहकाऱ्यांची नाराजी दूर करण्याचा आणि त्यांना सोबत घेऊन एनडीए जास्तीत जास्त मजबूत करण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू आहे. याचाच भाग म्हणजे भाजप इकडे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना सोबत घेण्याबाबत करू शकतं. पण उद्धव ठाकरेंनी दोन वेळा दिलेला शब्द फिरवलाय, त्यामुळे आता त्यांना पुन्हा जवळ करायचं की नाही हा निर्णय सर्वस्वी मोदी शहांना घ्यावा लागेल. पण हेही दुर्लक्षून चालणार नाही की राज्यामध्ये भाजपचा हुकुमी एक्का म्हणजेच देवेंद्र फडणवीस आहेत. एकदा मन दुखावलं आता युती कधीच शक्य नाही असं ठामपणे सांगणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना डावलून मोदी शहा ठाकरेंच्या सोबतच्या युतीचा निर्णय फडणवीसांच्या होकाराशिवाय घेणारच नाहीयेत. भाजपने ठाकरेंना सोबत घेण्याचा विचारही केला तर अशा वेळी सर्वात मोठा मुद्दा निर्माण होऊ शकतो तो म्हणजे शिंदे गटाचा.
ज्या शिंदेंनी सेनेत बंड करून भाजपसोबत सत्ता स्थापन करण्याचा निर्णय घेतला त्या शिंदेंना वाऱ्यावर सोडून पुन्हा ठाकरेंसोबत हात मिळवणी करायची म्हणजे शिंदेंच्या पाठीत खंजीर खुपसण्यासारखं होईल. शिवाय भाजपच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होण्याचा धोका हा पक्षाला आहेच. काही काळासाठी असं मानून चालूयात की दोन्ही पक्षांनी मनावर घेतलं तर ही युती होऊ शकते, पण या युतीसाठी भाजप एफर्ट्स घेणारच नाही. जे काही एफर्ट्स घ्यावे लागतील ते ठाकरेंना घ्यावे लागतील, कारण या युतीची गरज ठाकरेंच्या सेनेला जास्त आहे. आणि त्याची कारणं अशी स्पष्ट आहेत, ती म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी सोबत गेल्याने ठाकरेंवर हिंदुत्ववाद सोडल्याचा शिक्का बसलाय. शिंदेंच्या बंडानंतर ठाकरेंना मिळणारी सहानुभूती कमी होत चालली आहे. त्यात राम मंदिराच्या उभारणीमधून मोदी हिंदुत्ववादी मतांना आकर्षित करत आहेत आणि यामुळं ठाकरेंना मानणारा हिंदुत्ववादी मतदार शिफ्ट होण्याची भीती त्यांना आहे. या सगळ्यात मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या दरम्यान एकनाथ शिंदे मराठा लीडर म्हणून इस्टॅब्लिश झाले, पण दुसरीकडे मराठा आरक्षणाबाबत उद्धव ठाकरेंची ठाम अशी भूमिका समोर आली नाही. एकीकडे शिंदे मोठे होत चालले तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंचा पक्ष वरच्यावर कमकुवत होत चाललाय. शिंदेंच्या विरोधातली गद्दार लाईन देखील आता चालेनाशी झाली आहे आणि त्यामुळेच पक्षाचं भवितव्य लक्षात घेऊन समविचारी हिंदुत्ववादी भाजप पक्षासोबत जाण्यासाठी उद्धव ठाकरे तडजोडी करायला तयार होऊ शकतात. थोडं बॅकफूटवर जायचं आणि वन टाइम सेटलमेंट करायची असं धोरण जर उद्धव ठाकरेंनी अवलंबलं तर ते स्वतःहून या युतीसाठी पुढाकार घेऊ शकतात. पण ठाकरेंना सोबत घेणं म्हणजे त्यांच्या पडझड झालेल्या पक्षाला जिवंत करण्यासारखंच आहे आणि फडणवीस असं करणारच नाहीयेत आणि याची कल्पना ठाकरेंना नक्कीच असणार आहे. मग तरीही मोदींच्या कथित भेटीमागचं कारण काय असावं? त्यामागे आदित्य ठाकरेंच्या राजकीय करिअरचं कारण सांगितलं जात आहे. कारण दिशा सॅलियन प्रकरणात एस I टीचा तपास सुरूच आहे आणि या प्रकरणी आदित्य ठाकरेंवर भाजपच्या नेत्यांकडून सातत्याने आरोप होत आलेत. आमदार नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंना लवकरच अटक होणार असल्याचे संकेतही काही दिवसांपूर्वी दिले होते. अलीकडे झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेनना एका प्रकरणात अटक झाली. म्हणजे मुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तीवर केंद्र सरकार अटकेची कारवाई करू शकतं तर इतर राजकीय नेत्यांवरही ती कारवाई होऊ शकते आणि याचाच धसका विरोधकांनी घेतलेला आहे. तसंच ठाकरेंच्या सेनेतील बहुतांश आमदार खासदार नेते अडचणीत सापडलेत. राजन साळवी यांच्यावरती बेहिशोबी मालमत्ता प्रकरणात कारवाई सुरू आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अनिल परब यांच्यावरती ईडीने कारवाई केली आहे. रवींद्र वायकरांवर अनधिकृत हॉटेलबाबत कारवाई सुरू आहे. मनी लॉन्ड्रिंग बाबत अनिल देसाई देखील अडचणीत येण्याची शक्यता आहे. किशोरी पेडणेकर यांच्यावरही चौकशीची टांगती तलवार आहेच. ठाकरेंचे हेच अडचणीत आलेले नेते चौकशी यंत्रणांचा सामना करावा की निवडणुकीच्या तयारीला लागावं या गोंधळात अडकलेले आहेत. आणि याच सगळ्या कारवायांमुळे रश्मी ठाकरेंनी आणि आदित्य ठाकरेंनी दिल्लीत जाऊन अमित शहा आणि नरेंद्र मोदींची भेट घेतली असावी का? तुम्हाला काय वाटतं, या भेटीमागचं राजकारण नेमकं काय असू शकतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.